मित्र हो, बीड जिल्ह्यातील शरद पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या विरोधामध्ये हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेमध्ये बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. हा प्रयत्न म्हणजे महायुती सरकारचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा शरद पवार गटाला धक्का देण्याच्या प्रयत्नाचा एक भाग तर नाही ना? दुसरी गोष्ट म्हणजे की ओबीसी विरुद्ध मराठा, जे की लक्ष्मण हाके सांगत होते त्या पद्धतीनं की यापुढे राज्यातील विधानसभा निवडणूक पक्ष, संघटना, विचार यावर होणार नाही, तर ओबीसी विरुद्ध मराठा अशीच होणार आहे आणि ती तशा पद्धतीने त्या वळणावर घेऊन जाण्याच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून या निवडणुकी म्हणजे ही याचिका दाखल करण्यात आलेली नाही ना. आणि तिसरी गोष्ट म्हणजे खरोखर या याचिके पाठीमागे धनंजय मुंडे राज्याचे कृषी मंत्री यांच्याविषयी पारंपरिक कमळाच्या मतदारांमध्ये आणि बहीण भावामध्ये कुठेतरी मनात विकल्प यावा यासाठीचा एक भाग म्हणून तर ही याचिका दाखल केलेली नाही ना. याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. हा यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र, बजरंग सोनवणे हे अशा अटीतटीच्या लढतीमध्ये निवडून आलेले आहेत, कारण ही निवडणूक जशी होते लोकसभेची अगदी तशीच झालेली आहे. मराठा विरुद्ध वंजारा असा जो संघर्ष बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला होता आणि इतक्या टोकाचा झालेला होता की पंकजाताई प्रचाराला गे जात असताना त्यांना रोखणं किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या विरोधात बजरंग सोनवणे यांनी आक्षेप घेणं, अशा पद्धतीची ही लढाई म्हणजे अगदी अटीतटीची, फक्त राजकीय लढाई होण्यापेक्षा ती व्यक्तिगत संघर्षावर येऊन ठेपलेली होती आणि दोन्ही समाजानं ती अगदी प्रतिष्ठेची बनवलेली निवडणूक होती. यामध्ये बजरंग सोनवणे निवडून आले, परंतु आता मात्र मराठा आणि वंजारा यामध्ये जो सुप्त संघर्ष नेहमी असतो तो कुठेतरी शांत होऊ पाहत होता आणि तो शांत होत असताना तो जर विधानसभेच्या तोंडावर जर तो पुन्हा शांत राहिला तर कदाचित मराठा आणि ओबीसी असा जो ध्रुवीकरण करून मतदान मिळवण्याचा जो प्रयत्नाचा भाग आहे तो होणार नाही. यासाठी तरी याचिका देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या एक व्यूहरचनेचा भाग म्हणून तर पुढे आलेली नाही ना.
जर ती तशी आली असेल तर ओबीसी विरुद्ध मराठा हा राज्यामध्ये झालेलाच नाहीये आणि होईल असं वाटत पण नाही. कारण माळी समाजाला कधीही, माळी समाजानं मराठ्यांना कधी शत्रू म्हटलंच नाही. धनगर समाजानं म्हटलं असतं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये या जे काही महाविकास आघाडी निवडून आली किंवा विदर्भामध्ये निवडून आले ते आलेच नसते. कारण धनगर समाजाला कधीही असं तो मराठा समाज शत्रू वाटलाच नाही. परंतु केवळ आणि केवळ मराठा आणि वंजारा ही लढाई अशी झाली आहे. ओबीसी जर झाली असती तर कदाचित चित्र वेगळं पण राहिलं असतं, कारण ओबीसी राहिली असती तर मुस्लिमांमधला ओबीसी इकडे महाविकास आघाडीकडे आला नसता आणि छोटे छोटे काही दुसरे जे इतर गट आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, ओबीसीचे काही भाग आहेत, ते बजरंग सोनवणे यांच्याकडे म्हणजे महाविकास आघाडीकडे आले नसते. म्हणजे ही लढाई जी करण्याचा प्रयत्न आहे तो ओबीसी विरुद्ध मराठा इथे इथं घेऊन येण्याचा या प्रयत्नाचा भाग म्हणून ही शरद पवार गटाचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांच्या विरोधात ही याचिका दाखल झालेली नाही ना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जी बजरंग सोनवणे यांच्या विरोधात दाखल झालेल्या या याचिकेनुसार त्यामध्ये केलेली मागणी ही पंकजाताई समर्थक आणि कमळाचे पारंपरिक मतदार यांच्या मनामध्ये शंका उत्पन्न करणारी अशी आहे. ती कशी की जर कोणताही पालकमंत्री असेल किंवा सत्ताधारी असतील राज्यामध्ये जिथं जिथं ते असतात सत्तेमध्ये तिथलचे प्रमुख जे अधिकारी असतात ते असे यांच्या मर्जीविरुद्ध ते आलेले असतात असं म्हणता येत नाही. तो अलिखित की अपेक्षित असलेले मागणी केलेले जे चांगले ऐकण्यात असतात अशाच पद्धतीने येतात. हे काँग्रेसमध्ये तेच होणार, भाजपमध्ये तेच होणार, म्हणजे महायुती महाविकास आघाडी यामध्ये वेगळं काही नसतं. मध्यंतरी नाही का मग लक्ष्मण अण्णा पवार यांनी म्हटलं की मला माझ्या म्हणण्यानुसार एक चांगला तहसीलदार मिळाला नाही, एक चांगला P S I P I मिळाला नाही किंवा तो बी डी ओ सुद्धा मिळाला नाही. परंतु हे जे काही बीडमधले प्रमुख अधिकारी आहेत ते सुद्धा मग या पालकमंत्र्यांच्या म्हणण्यानुसारच आलेले असतील ना. जर निवडणूक निर्णय अधिकारी, बघा कशी शंका कशी आहे, जर निवडणूक निर्णय अधिकारी तत्कालीन ज्या होत्या त्यांनी जे पोस्टल मतदान आहे ते अवैध ठरवलं, म्हणजे बेकायदेशीर ठरवलं, जर त्यांनी निवडणुकीच्या अगोदर सात मतदान म्हणजे जे पोलिंग बूथ आहेत ते एक्स्ट्रा बीडमध्ये वाढवण्यात आले, ते राजपत्रामध्ये प्रसिद्धीला न देता वाढवण्यात आले आणि एक माजलगावमध्ये एक बूथ तिथे जे काही ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला म्हणून तिथलं मतदान मोजलं नाही, अशा बेकायदेशीर गोष्टी केल्याचा आरोप या तत्कालीन निवडणूक निर्णय अधिकारी असलेल्या मुंडे यांच्यावर करण्यात आलेला आहे या याचिकेमध्ये. जर मग या अधिकारी जर कृषी मंत्र्यांच्या याच्यामधनं आलेले असतील, बो म्हणजे मागवण्यामधनं, तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार त्या बोगस काम केलंय का, अशी एक याचिकेमध्ये त्यांच्याविषयी एक संभ्रम निर्माण होऊ शकतो. मग असा हा संभ्रम निर्माण करण्याचा जो कटाचा भाग आहे, कृषी मंत्र्यांना यामध्ये विनाकारण गोवण्याचा किंवा विनाकारण कृषी मंत्र्यांवर चिखलफेक व्हावी किंवा कृषी मंत्र्यांच्या संबंध ह्याच्यामध्ये त्यांच्याविषयी ताई असतील किंवा कमळाचे पारंपरिक मतदार असतील यांच्याविषयी यांच्या म्हणजे म्हणजे यांच्या मनामध्ये असा एक संभ्रम निर्माण होऊ शकतो की ज्या काही तत्कालीन निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्या बेकायदेशीर कशा वागू शकतात, त्यांनी बेकायदेशीर वागल्या की कायदेशीर वागल्या हे त्यांचं त्या तत्कालीन त्या निर्णय प्रक्रिया आता तर न्यायालयाच्या अधीन आहे, यामध्ये कुणालाही जास्तीचं काही भाष्य करण्याची गरज नाही, ते काय येईल ते येईल. परंतु त्या गोटातल्या म्हणून ऐकण्यातल्या म्हणूनच ओळखल्या जाणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकारी होत्या ना, मग त्यांनी असं बेकायदेशीर काम केलं असा आरोप करून अप्रत्यक्षरित्या पुन्हा शंका निर्माण करण्याचं काम या याचिकेतनं होत आहे. आणि त्यातल्या त्यात पुन्हा आणखीन एक यामध्ये या याचिकेमागे मराठा विरुद्ध वंजारा हा शांत होत असलेला वाद पुन्हा आणखीन नव्यानं जर याला हवा जर दिली तर जी काही राख जमा झाली आहे निखाऱ्यांवरती ती पुन्हा आणखीन ज्वलंत आहे, ती पेटेल. आणि ती पेटली म्हणजे होईल काय की बीडमध्ये जेवढे काही क्षीरसागर विरोधक आहेत त्यांना मराठा ध्रुवीकरण करून साधून ओबीसींचा नेतृत्व बीडमधनं बाहेर करायचे, सत्तेच्या बाहेर, असा तर प्रयत्न नाही ना. आणि हीच गोष्ट पुन्हा धनंजय मुंडे यांच्यासाठी परळीमध्ये म्हणजे अडचणीच ठरू शकते. मराठा आणि जर वंजारा हा जर वाद पुन्हा नव्यानं पेटला तर पुन्हा आणखीन त्याच गोष्टी येणार आहेत. म्हणजे धनंजय मुंडे यांच्याविषयी संभ्रम निर्माण करणे, किंवा त्यां ओबीसी बीडमधल्या ओबीसी नेतृत्वांच्या सत्तेतून बाहेर जावेत, मराठा एक संघपणे महाविकास आघाडीकडे यावा यासाठी केलेली ही याचिका नेमकी महायुतीकडून करण्यात आलेली आहे. यामागे कोण का महाविकास आघाडी आहे, यामध्ये काय असेल हे सर्वस्वी तुम्हा मतदारांवर अवलंबून म्हणजे विचारावर सोडून देतो. तुर्तास धन्यवाद.